विक्रोळी कन्नमवार नगर 2 येथील गणेश मैदान या ठिकाणी असलेले जंगली प्रकारचे मोठे झाड मैदानात उभा असलेल्या तीन तरुणांच्या अंगावर कोसळले. त्यात तेजस नायडू वय 25 या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यातील दोघे सुखरूप असून घटनास्थळी पोलीस व अग्निशमन दल दाखल झाले व या झाडाला कापून आता साईडला करण्यात आले आहे. मात्र स्थानिक नागरिकांनी या घटनेला महानगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचे सांगितले आहे. कारण हे झाड मूळसकट पडले नसून जी बाजू खराब झाली होती त्या ठिकाणावरून हे झाड खाली कोसळले आहे. त्यामुळे यात मयत झालेल्या तरुणाला मदत करावी, संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
झाड फार वर्षापूर्वीपासून इकडे गणेश मैदानामधलं हे झाड आहे. म्हणजे गणेश मैदान जेव्हा स्थापना झाली आहे तेव्हापासूनचं हे झाड आहे. पण हे झाड मला वाटतं अशी अनेक झाडं इथे आहेत आणि धोकादायक स्थितीत आहेत. आणि हे झाड खालून मुळापासून उखडून आलेलं नाही आहे. हे झाड ग्राउंड लेवलला कट होऊन खाली पडलेलं आहे. म्हणजे ते झाड ग्राउंड लेवलला ते सडत जाऊन ते पडलेलं आहे. आणि ते सडत असताना वास्तविक गार्डन डिपार्टमेंटने तिकडे लक्ष देऊन इन्स्पेक्शन करून त्याची वेळीच त्याची बाजूला करायला पाहिजे होतं. पण गार्डन डिपार्टमेंटच्या दुर्लक्षपणामुळे हे झाड आज एका मुलाच्या डोक्यावरती कोसळून त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज ते इथे तीन मुलं उभी होती आणि तीन मुलं उभी असताना अचानक ते झाड पडलं. दोन मुलं बाजूला झाली म्हणून ते सुदैवाने बचावले आणि त्या बिचाऱ्या एका मुलाच्या अंगावरती हे झाड कोसळल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि अशी कन्नमवार नगरमध्ये अशी अनेक झाडं धोकादायक स्थितीत आहेत आणि प्रशासनाला आपण वेळोवेळी याची सूचना देतो की बाबा धोकादायक स्थितीतली झाडं ट्रिमिंग करा, काढून टाका, पण प्रशासन याच्याकडे डोळाझाक करते आणि बिचाऱ्या निरपराध लोकांना याला बळी जावं लागतं. आता तरी प्रशासनाचे डोळे या घटनेमुळे उघडले पाहिजेत.
Mumbai मध्ये आज पहिल्यांदा पाऊसचा सुरुवात झालेला आहे. मान्सूनच्या अगोदर महानगरपालिकेची जिम्मेदारी असतो की पूर्ण ट्रिमिंग करावं. पूर्ण एसवाडच्या हद्दीमध्ये आम्हाला कुठे पण हे दिसून येत नाही आहे. त्यांच्या निष्काळजीपणामुळे आज कन्नमनगर गणेश मैदानच्या इथे हे 2-3 मुलं उभे होते आणि त्यांच्यावरती एक अर्धा झाड पूर्ण कोसळून पडला. त्याने एक मुलगा अपघाती झाला आणि त्याला गोदरेज हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आलेला आहे. याचा पूर्ण जिम्मेदारी एस वॉर्डचे गार्डन डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत. त्यांच्यावरती प्रशासनने, शासनने मनुष्यबद्दलचा गुन्हा दाखल करावा हे आमची मागणी आहे. आणि जो मुलगा मेलेला आहे, अपघाती मुले मेलेला आहे आणि यांच्या महानगरपालिकाच्या निष्काळजीपणामुळे मेलेला आहे, त्याने त्यांना कंपन्सेशन द्यावं, त्यांना त्यांच्या घरच्या लोकांना जाऊन याचे कंपन्सेशन मिळावं. आम्ही हे जे ट्रिमिंग करत नाही आहे आणि गार्डन डिपार्टमेंटच्या निष्काळजीपणामुळे आम्ही पत्रव्यवहारसुद्धा करणार आहोत आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण महानगरपालिकाच्या उच्च जे आपल्याला हे आहेत कार्यालय आहेत त्याच्यामध्ये जाऊन आम्ही भेटणार आहोत. MCC पण आम्ही भेटणार आहोत.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।